Audio Jungle.
ना वशिला ना ओळख, थेट मिळते मदत असे स्पष्ट करून गोरगरीब गरजू रुग्णांसाठी मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष आशेचा किरण ठरत आहे. तरी या योजनेचा लाभ रुग्णांनी जास्तीत जास्त घ्यावा असे आवाहन शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे राज्य प्रमुख रामहरी राऊत यांनी तासगाव येथे पत्रकार परिषद बोलताना केले. या योजनेतून सांगली जिल्ह्यात 13 कोटी 20 लाख रुपयांचा निधी वितरित केला असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष रुग्णालयासाठी लाभदायक व आशेचा किरण ठरत आहे असे मत रामहरी राऊत यांनी व्यक्त केले. या योजनेची कार्यपद्धती लोकांमध्ये पोहोचवावी या उद्देशाने आरोग्यवारी यात्रेचे आयोजन करण्यात आले असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तर या कामी लोकप्रतिनिधींची गरज लागत नाही. 86 50 56 75 67 या टोल फ्री क्रमांकावरून ही मदत मिळू शकते. ही योजना जाती धर्माच्या पलीकडे आहे. यासाठी आवश्यक ती कागदपत्रे सादर करताना निशुल्क या योजनेचा लाभ मिळतो असे राऊत यांनी सांगितले. यावेळी तासगाव कवठेमहांकाळ वैद्यकीय कक्ष प्रमुख सचिन शेटे हे अतिशय चांगल्या प्रकारे काम करीत आहेत असे रामहरी राऊत यांनी सांगितले व त्यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी राज्य विस्तारक गौरव बुळवणी, संपर्क प्रमुख पश्चिम महाराष्ट्र अमोल पाटील, सांगली जिल्हा उपप्रमुख नरेश पाटील, तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना मदत कक्ष प्रमुख सचिन शेटे, शिवसेना तालुका प्रमुख संजय चव्हाण, संदीप पाटील, दशरथ निकम, गुरु पाटील, सागर बाबर, केसर देवकुवे, सर्जेराव पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.